साहिल डोंगरे याचं दिनांक 17 मार्च 2025 रोजी रात्री 12:45च्या सुमारास हडपसर पोलीस स्टेशन येथून अपहरण करून त्यास काळ्या रंगाच्या गाडीत घेऊन जाऊन 20 ते 22 लोकांनी मारहाण करून दिवे घाटात टाकून दिल्याबाबतची माहिती माध्यमांवर प्रसारित होती. दरम्यान सदर बातमीच्या अनुषंगाने लागलीच तपास पथकातील अधिकारी व कर्मचारी यांनी तपास सुरू केला. त्यानुसार CCTV footage check केले असता इसम नामे साहिल डोंगरे हा रात्री सागर बार गाडीत येथे रात्री 10 वाजण्याच्या सुमारास त्याचा मित्र अनिकेत मस्के यासोबत दारू पिऊन बाहेर पडताना दिसला. दरम्यान अनिल मस्के हा बारमधून घरी गेल्याचं सांगितलं. त्यानंतर CCTV footage आणि केलेले तांत्रिक विश्लेषण याच्या आधारे साहिल डोंगरे हा 17 मार्च 2025 रोजी रात्री 11:30 वाजता, 18 मार्च 2025 रोजी पहाटे 5 वाजता दिवे घाट धुमेवाडी येथे दिसून आला. दरम्यान 108 आणि 112 वर कॉल झाल्याचं सासवड पोलीस स्टेशन येथील अंमलदार यांना कॉल झाल्याचं दिसून आलं आणि त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने 112 वर अपघाताचा कॉल असल्याचं समजलं आणि त्यानंतर सासवड पोलीस स्टेशन येथील अंमलदार यांची चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की रात्री 11:30च्या सुमारास हॉटेल साईरूपजवळ एक बाईकवाल्याचा अपघात झाला आणि त्याच्या डोळ्याला दुखापत झाली आहे आणि तो बेशुद्ध झाला आहे, त्याला मदत हवी आहे असा कॉल प्राप्त झाला होता. परंतु त्यांना आगीचा कॉल आल्यामुळे त्या सदर कॉलला ते जाऊ शकले नाही. तसेच प्राप्त MDT कॉलची माहिती घेऊन त्यावरील कॉलर यांचा संपर्क केला असता कॉलर यानं सांगितलं की त्याच्यासमोर बाईक स्वाराचा अपघात झाला आहे आणि तो स्वतः मोटरसायकलवरून पडून जखमी झाला आहे आणि असे सांगून तो तेथून निघून गेला. तसेच त्यानंतर सासवड येथील ॲम्ब्युलन्सवरील डॉक्टरांकडे चौकशी केली असता त्यांना पण सदर कॉल प्राप्त झाला होता आणि त्या ठिकाणी ते सुमारे 12 वाजता जाऊन आले असता परंतु त्या ठिकाणी अपघातातील जखमी इसम कोठेही मिळून आला नाही. तर त्यानंतर 18 मार्च 2025 रोजी डोंगरे यांनी त्यांचा अपघात झाल्याचं पहाटे 108 वर स्वतः कॉल करून सांगितलं आणि त्यानंतर पुन्हा ग्रामीण आरोग्य रुग्णालय सासवड येथील डायल 108 ॲम्ब्युलन्स आली आणि जखमी साहिल डोंगरे यांना पुढील उपचाराकामी घेऊन गेले. तर जखमी साहिल डोंगरे हे हडपसर पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्याकामी सकाळी 9 वाजता आले होते आणि त्यांनी जखमी होऊन उपचार घेतल्याबाबत काहीही सांगितलं नाही. त्यामुळे SHO API Kudale यांनी त्यांना मेडिकल यादीसह पोलीस अंमलदार यांच्यासोबत ससून हॉस्पिटलला पाठवले. एकंदरीत सदर इस्माचं कोणत्याही प्रकारचं अपहरण झाले नसून त्याचा रस्ते अपघात झाला आहे असं प्राथमिक चौकशीत निष्पन्न झालं आणि सध्या जखमी हे ससून हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि सदरबाबत त्याचा सविस्तर जबाब नोंदवून पुढील कारवाई करीत आहेत.
आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Satark Bharat Marshal Times, Pune.